शिरूर लोकसभेचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे या मताशी मी पण सहमत आहे. महाराष्ट्रामध्ये 48 खासदार आहेत, त्यात आपला आहे 36 नंबरचा लोकसभा मतदारसंघ. तसं 36 नंबर माझा फार लकी नंबर आहे. माझी जन्मतारीख 27, माझ्या विधानसभेचा नंबर 207 आणि हा लोकसभा 36, 9 नंबर आहे. त्यामुळे इथं 100% आपला खासदार होईल. काय झालंय, माझं फक्त एक 5 मिनिटाचं मी उरकणार आहे, कारण आपल्याला पुढे जायचे. पण माझं म्हणणं असं आहे कार्यकर्त्यांना, आपल्या सगळ्यांना, शिरूर लोकसभेचा उमेदवार कोण असेल याच्याकडे दुर्लक्ष का. हे बा, शिरूर लोकसभेचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे या मताशी मी पण सहमत आहे. पण माझ्या दृष्टीनं किंवा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं काय आहे, तर हा देश परत सुरक्षित राहण्यासाठी कुणाकडे गेला पाहिजे, तर आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्याकडे गेला पाहिजे. आणि मग तो करण्यासाठी काय करायचं आपल्याला, तर या महाराष्ट्रामध्ये 48 खासदार आहेत, त्यात आपला आहे 36 नंबरचा लोकसभा मतदारसंघ. तसं 36 नंबर माझा फार लकी नंबर आहे. 9, माझी जन्मतारीख 27, माझ्या विधानसभेचा नंबर 207 आणि हा लोकसभा 36, 9 नंबर आहे. त्यामुळे इथं 100% आपला खासदार होईल अशा प्रकारचे संकेत आपल्याला ह्याच्यामध्ये पण कळतात. त्यामुळे 9 नंबरचा हा 36 नंबरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे आपला शिरूर, हा आपल्याला इथनं तोच खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे जो मोदीजी पंतप्रधान होत असताना त्याचा हात वर करेल, जो मोदीजींचं नाव घेतल्यानंतर पहिला उभा राहील आणि म्हणेल की 36 नंबर लोकसभा शिरूरमधनं मी आलेलो आहे आणि मी मोदीजींचा समर्थक म्हणून हात वर करतो. अशा पद्धतीचा खासदार, अशा विचारांचा खासदार आपल्याला पाठवायचा.